पुढं वाय.
अहो, ऐका ना.
पुढे पुढे वळ. हे बघ, तुझ्या बापाला सांगायचं माझ्या नवऱ्याला फोर व्हीलर घेऊन द्या.
अहो, मी काय म्हणते, आपण घेऊ ना.
आपण म्हणजे माझ्याकडे पैसे आहेत का हा?
अहो, तुम्ही कमवा आणि घ्या ना मग.
पुढे वळ.
अहो.
लग्नाला 2 वर्ष झाले हा? तुला घेऊन देता आली नाही मला फोर व्हीलर.
अहो. अहो, अहो, इथं माझं घर आहे.
पुढं पुढं वय. चल चल.
अहो, नको ना.
वय पुढं. चल.
अहो, थांबा.
वय वर वय वर वय. चल, यायचं नाही तसं माझ्या घरी.
अहो, मी काय म्हणते, अहो, शांत करत चला नाही तू.
फोर व्हीलर घेतल्याशिवाय. चल वयात.
नको, अहो, तुम्ही घरी चला ना आपल्या, ऐका.
चल चल.
काय काय?
चल.
हो पाहुणे, काय झाले?
काय झालं माझी हा?
हो साथी, काय पोरीला काय मारीत आणले?
काय जावई बापू काय आहे?
हो.
तिला विचारा काय ते.
काय?
चला बाहेर.
बाहेर कुठं?
ए, हो.
ए, मारू नका जावई, तुम्ही काय मारा धडाका धरला नुसता हा?
हो जावई, हा. काय तुम्ही काय करू राहिले ते?
काय झालं काय तिचं चुकलं काय असं?
तुम्ही काय टाका बरं खाली? टाका खाली, काय ते खाली टाका.
काय झालं माझी हा? हा.
हा, काय झालं मला सांगा.
लग्नाला किती वर्ष झाले? 2 वर्ष.
हा मग.
हा, बस.
तुम्ही काय म्हणले, हुंड्यात फोर व्हीलर घेऊन देतो.
काय?
हा, फोर व्हीलर घेऊन देतो. हा?
हा, बर बस.
अजून नाही दिली.
म्हणजे म्हणजे गाडीवरून पुरला मारू राहिले
खोटं कशाला बोलले?
हा.
मग
काय? हा, म्हणजे मारीत मारीत आणलं काय तुम्ही?
फोर व्हीलर घेऊन द्यायची तरच आहे ना हिला घेऊन जाईन मी घरी. हा, नाहीतर आयुष्यभर इथं सांभाळा तुम्ही, मला काही घेणं देणं नाही.
अहो, तुम्हाला कळतंय का तुम्ही माझ्या मम्मी पप्पाशी कसं बोलताय?
हे काय?
ए, ते नको सांगू मला.
अहो, एवढी ऐपत नाहीये आमची, ते कसे घेऊन देतील तुम्हाला?
अहो ऐक ऐक जाऊ.
कशी घेऊन द्या? गहाण राहा, किडनी का जमिनी विका.
कोणाच्या आमच्या?
हा.
अहो
यायला काय जावाई बा?
अहो जवाई बापू, आम्ही घेऊन देणार आहे, पण आमची परिस्थिती थोडी हालाकीची आहे
हा?
कधी कधी मी म्हातारा झालो जाता का?
आता.
हा.
तरी यांना म्हणले होते हुंड्यात काही कबूल करू नका, पण या माणसाच्या डोक्यात पाणी झालं. जावायला जाऊ दे, आपलं वाणिकिनीचं जावाई फोर व्हीलर देईल मी घ्या आता.
रुपये रुपये घेतला नाही हुंड्यात रुपये.
हा?
अहो, मी काय म्हणते ऐका ना, आपण कमवून घेऊयात ना, मी पण मदत करते तुम्हाला.
कधी? काय 2000 लिहिती का मोठी गाडी फोर व्हीलर होय?
अहो, आपण साचून साचून घेऊयात. अहो, माझ्या आई बापांची खरंच तेवढी ऐपत नाही हो.
250 रुपये रोज आहे मला, 250 रुपये फक्त.
अहो जावाई बापू, घर बांधायचंय तर पैसे नाहीये.
हं?
पाडून टाका घर.
प्लास्टर करताय रे बा.
हा, इकून टाका नाही तर पाडून टाका. मला गाडी लागते फोर व्हीलर, मला माहित नाही.
मम्मी पप्पा, तुम्ही ह्यांचं बोलणं काय मनावर नका घेऊ, तुम्ही टेन्शन नका घेऊ, सगळं होऊन जाईल.
टेन्शन नाही घेऊ.
तुला लय मार वाटतं ना?
इथंच राहा मग.
मी नाही राहणार इथं.
इथंच मर मग, मला काही घेणं देणं नाही.
नाही नाही, चला म्हणते, चला ना घरी चल.
हो पाहुणे, हो.
हो
घरी चला.
हो.
पाहुणे,
पटत तुम्हाला? हा, एवढे तेवढे रस्ते आणि काढली ना आता आई बापाच्या जगात पुरीला आणून राहिले. अहो त्या लाश मोठी केली तर अजून पाच मोठे लावले पुरीला.
मग काय करू?
हा?
अहो तळ हाताच्या फोडासारखं जपेले तिला.
लाज नाही वाटत का? हा.
तुम्हाला वाटतं ना मी मारू नाही तिला?
गाडी घेऊन द्या.
तुम्ही काय पास काढला काय मागायचा?
काय ठेवायला आमच्या का पैसे ठेवायला दिले का तुम्ही?
नका देऊ, गाडी घेऊन देऊ नका.
हा?
पोरगी इथंच राहू दे आयुष्यभर, मी घेऊन जाणार नाही.
म्हणजे माणसं बोलत नाही तोपर्यंतच का तुम्ही?
म्हणजे तुम्ही लग्न गाडीसाठी केलंय का?
हा?
हा?
मला लागते ना, सगळ्या मित्राकडे गाडी आहे माझ्या.
अहो म्हणजे तुम्हाला बायकोपेक्षा गाडी प्यारी का? तुम्हाला समजत कसं नाहीये?
मला गाडी लागते मग बायको.
अहो करा ना कष्ट, घ्या ना गाडी, काम करा ना.
कष्ट काय, 250 रुपये रोज आहे मला कंपनीत MIDC मध्ये.
सासऱ्याचे जीव खाते का तुम्ही?
अहो मग माझ्या आई बापांना काही लाख लाख रुपये पगार नाहीये हो, बिचारे ते पण शेतीत काम करू कष्ट करतात.
हा भरपूर जमीन आहे, मस्त बागायत शेती आहे, 10 एकर शेती आहे.
मग मग तुमच्याकडे जमीन ओपू का आम्ही? नाही, जमीन ओपू का आम्ही?
मग काय होतं 1 एकर विकल्यावर?
हा? काय बोलायचं वर नाका की
तुम्हाला वाटत नाही का तुमची पोरगी सुखात राहावं माझ्यासोबत, गाडीत फिरावा, वाटत नाही?
आपण कष्ट करायचे.
गाडी घेऊन द्या, मला बाकी माहित नाही, मी जातो नाही तर.
पाहुण्यांनी तर आडू परत लावली बाई.
काय आता काय डोकं आउट केलं मला तर.
हा जमत नाही सांगा मला.
का ते एक कर खाल्लं तो खाल्लं राहणार आपला 2 एकराचं ते ओपन टाक.
हा हा
नाही नाही तुम्ही
नाही ते बरं दे आणि दे टाक तुला
मला आणि हे बघा, मला काय मला आहे ना स्विफ्ट नाही तर डिझायर गाडी पाहिजे.
मम्मी
हा 9-10 लाखाची.
कोणची गाडी?
शिफ्ट नाही ते डिझायर शिफ्ट.
हा स्विफ्ट नाही तर डिझायर, स्विफ्ट डिझायर घेऊन द्या मला.
हा शिफ्ट डिझायर
तिला गेल्यावर कळन तुम्हाला कंपनीत.
जाऊ दे शाते खाल्लं अरे आपलं नाही तर ते लय उपळत आहे.
अहो काय बोला त्या, आपली मायभूमी ती.
नाही नाही, हे बघा, हा हे बघा, आपल्याकडे तेवढंच आहे हो, त्याच्यापेक्षा आपल्याकडे जास्त काही नाहीये.
हा
तो करता मला आहे ना नसती राहिली जमीन तरी चालेल. हा
नाही नाही नाही, ते तुमच्या म्हातारपणात काम आलं पाहिजे, त्यासाठी आपण ती ठेवली.
आणि हे बघा, नवीन असेल जमत घेऊन द्यायला, मला सेकंड कॉइन घेऊन द्या, मला बाकी माहित नाही.
अहो तुम्हाला समजत कसं नाहीये हो?
हा मला सेकंड हँड गाडी लागते, संपला विषय.
अहो मी माझ्या आई वडिलांना एकुलती एक आहे, माझ्या नंतर त्यांना सांभाळाय कोण नाहीये इथं.
ते गेल्यानंतर मी सांभाळणार तुला.
अहो जावाई बापू लग्नातच कर्ज व्हायला ते अजून फेडेल नाही आम्ही, तुमचं लगेच गाडीचं.
ते मला नका सांगू, किडनी का तिकडं.
हा काय आम्ही का फाशी घ्यावा काय? हा
तुम्ही म्हटले माझ्या आई बापांना लग्न धुमधडक्यात लागलं पाहिजे, त्यांनी धुमधडक्यात लावून दिलं.
आणि तुम्ही म्हणले जसं नाही तसं केलं. पाची पाकवान जवान जवान दिलं, मोठा डीजे पाहिजे डीजे, फोटोवाला पाहिजे फोटोवाला, जसं नाचायचं तसं नाचलो आम्ही.
माझी आता शेवटची इच्छा आहे, मला गाडी पाहिजे.
जावई या बघा जावई तुम्ही माझ्या किडनी ओपा ऐका आता मग तुमच्या सासूची किडनी ओपल्या असत्या पण तिच्या किडनी आता नाही कामी.
मग तुमच्या आहे का
आता चायला माल तर फेल झाले ना.
इच्छा आहे का? मग
तुम्हाला काय बोलायला लाज वाटते का?
काय बोलायचं लाज लाज आहे का लाज? हा
मग काय करायचं आता?
गाडीसाठी पुरीच्या किडनी ओपी द्या काय?
वा बरे का 2 एकर, मी चाललो घरी, मला नका सांगू काही.
ओ ऐका, मी काय म्हणते,
हा
जाऊ नका जाऊ नका, चहा
जवाई बापू चहा तर घेऊन जा ना.
मला काय नको, चहा नको, नाही तुमचं पाणी सुद्धा नको मला.
घ्या चहा.
अहो पाणी तरी प्या जा.
माझ्या दारात गाडी उभा राहीन तेव्हाच हिला घेऊन या माझ्या घरी, तोपर्यंत इथं राहू द्या.
मी काय म्हणते, चला आपण घरी जाऊया.
ते नको सांगू मला.
खूप तमाशा झाले इथं, चला ना घरी जाऊया.
शांत दागिने किती का दागिने?
अहो काय नाही, फुटका म्हणी आहे पा एवढंच राहिले.
नाही नाही, काय नाही, काय गाडी वगैरे नाही लागत.
हा.
दागिने किती म्हणते?
अहो कुठं काय आहे, फुटका मणी नाही गळ्यामध्ये.
मग एक कर ना, ते तवाले कोंबडे आहे ना, ते ओप ना.
हा. हा.
कोंबड्या मागा सायकल नाही घ्यायची, कोंबड्या इकून आणि अंडे इकून मोठी गाडी घ्यायची मला.
नाही नाही, अंड्यावर चांगले तुमच्या मामीने ना चांगली 5-50 हजार सासवली.
50,000 ती गाडी.
अहो त्या कोंबड्या राहू दे तेवढं माझी भावाला कुठं ओपून टाकी.
अहो बाबा, तेवढे पैसे नाही येत गाडी, गाडीला 5-6 लाख रुपये लागतात.
हा, मला भारी गाडी पाहिजे.
इथं आमच्या घरात 1 लाख रुपये नाही सापडणार तुम्हाला, 50,000 कुठून कुठून शोधून शोधून सापडतील आणि तुम्ही 5-6 लाखाची गोष्टी करताय.
वावराला गिराईक बघू तुम्ही लगेच उद्याच तुमच्या.
कोणाच्या?
तुम्ही का बघाल?
मग गाडी मला घ्यायची ना.
जागा त्यांची आहे, ते बघतील.
एक काम कर, मला वाटतंय तुला यायचंच नाही माझ्याकडं, तू इथंच राह. मी ना एक काम करतो, दुसरं लग्न करतो. हा, मी बायकोच बघतो.
ओ जावाई बापू असं नका करू.
नाही नाही नाही, तुमच्या पोरीला इथंच राहू द्या,
अहो महापोरीला का कलंक लावी त्या का वानिकिनीचं लेकरू आहे मा.
अहो काय
मी दुसरे करीन.
चार लोक आमच्यावर थुकतील ना.
जावाई असं काय करू जावई बा, तुमच्या पाया पडत जावाई.
हा, अहो 10 लाख रुपये लग्नाला खर्च करीले.
अहो बाबा,
मी तुमच्या पाया पडतो, मला गाडी घेऊन द्या. तुमच्या पाया पडतो, मला गाडी घेऊन द्या.
अगं पायाला का लाट लावते जावायच्या? तू पाया पड जावायच्या
अहो जावाई वाटलं तर पदर पसरून दे.
अहो
जायच्या अवदासा जावा तुम्ही.
तुम्ही काही करा, इथं आरडाओरडा करा नाही तर घासा कोरडा करा, पण मला गाडी लागती.
अहो
तुम्ही काठी जाऊ जावा इकडे.
नाही नाही, काठी नाही.
तुम्ही आपल्यात महापुरुषा माणसं बरं.
गाडी जेव्हा माझ्या घरासमोर उभा राहील तेव्हाच काठी खाली पडन.
बरं मी काय म्हणते जावाई बापू, आमचे भाऊ बंध ऐकत आहे कल्ला काय करा.
अहो
मला गाडी घेऊन द्या, तेव्हाच पोरगी घेऊन जाईन मी.
ए जावाई, अहो गाव पाहत भाऊ जावाई.
अहो
बघू द्या, लोकांना कळायला पाहिजे ना.
अहो ऐका ना, माझी आई वडिलांची खूप इज्जत आहे या गावात, नका ना असं करू.
काय वाटलं करा या पाहुण्याला.
इज्जत मग इज्जत नाही का? तुझ्या आई वडिलांची इज्जत आहे, मला इज्जत नाही? माझ्या शब्दाला किंमत नाही अजिबात.
अहो तुम्ही तुमच्या इज्जताचे स्वतः भाजीपाला करायला लागले, चला ना घरी, गप्पा चला इथून.
अहो आहे ना आहे ना.
तू घरात व्हाय, तू तो आहे घरी जाय, माझ्या घरी यायचं नाही.
तुम्हाला नाचवायचे एक पोर नाचवायचे का?
नाही. नाही.
नाही नाचवायचे का?
नाही.
आणि चला निघा निघा.
हा, आणि निघतो.
अहो काय बोल राहिले, अहो जवायला राग येईल ना.
नाही थांब थांब. मी याची चिरी तुम्ही आता थांब थांब थांब, याला काय गाडीच लागत ना?
अहो गप बसा. अहो तो पाहुणा पुरला नेणार नाही गपराना.
हा हा इथं काय माणूस फार पाया पडत आहे, हे कर करतय.
माझी इज्जत काय देईन तुम्ही? तोंड बघायला येणार नाही, तोंड बघायला येणार नाही तुमचं तोंड.
हा माणूस म्हणतो चला बा चला बा जाऊ द्या बा.
गाडी घेऊन या, तवाच तोंड दाखवा.
हा ऐकून देऊ, ऐकतोय आम्ही कवाच.
मला हाकून दिलं वय घरातून.
आतापर्यंत ऐकत आलं. हा तुला आतापर्यंत कोणा ऐकत दिलं रे? हा बेवड्या खारीच्या. हा आणि
काय मला बेवडं म्हणले मला?
अहो अहो
मग तुका बाप आहे काय? हा लाव येऊन आता हो काय म्हणतो?
गप बसा ना आपल्या.
आता मला गाडी नको आणि काहीच नको, आणि तुमची पोरगी पण नको.
अहो, गप बसा ना.
अ!
वाराट्यात काही. हा?
अहो, सोडा. ए भाऊ, अरे काय? अहो, गप बसा.
जावाई बापू काय करू राहिले तुम्ही?
पोरीला पोरीला आणून राहिला, पोरीला आणून राहिला.
लाज वाटते का
हा?
काय?
जावाई तुम्हाला? हा?
हा? हा?
मला मारता, मला मारता.
हा? हा?
हो.
ये बाय, मी अजूनही सांगते, पोरीला हात लावायचा.
काय हो जावाई, आमच्या देखत एवढं लेकीला मारू राहिले तुम्ही, तेव्हा तिकडं काय करीत असतील?
हा हा हा?
हा?
माझ्या दगड उचलला, याला लाज
हे ठीक आहे का?
अहो, त्यांचा अधिकार आहे,
वाटते का?
हा?
सासरा आहे.
मग माझा अधिकार आहे माझ्या बायकोला. टिपडे घालतो, टिपडे.
काय करू राहिले?
इकडे
हो, काय झालं, काय झालं?
सरपंच इकडे, सरपंच तुम्ही इकडे.
अहो सरपंच,
आज जाव.
अहो मला तो गावातला तो कागना नाही का, तो म्हणे या खाल्ल्या आळीमध्ये लय मारा मारा चालल्या म्हणे.
हा, आज जावाई पाना
तुम्ही कोणी?
मी सरपंच गावचे.
गावचे सरपंच,
असा चष्मा फोडी ना पाठीत.
हो
सरपंच आहे.
अहो टोपी बी आणली नाही मी गाई गर्दी मध्ये.
सरपंच आहे आमच्या गावचे.
हं?
हे कोण आहे पाहुणे?
अहो जावाई पोरगी ना, आणि तो आला पोरला हानीत मारीत.
पीत बीत असतं का?
काय आता तिकडे पेतोय काय काय माहिती.
नाही नाही, ते डायरेक्ट म्हणते चष्मा फोडून.
अहो सरपंच, गाडी घेऊन द्यायसाठी जावायचे नाटक चालू आहे आता, काय सांगा.
हा हा, कुठे द्यायची गाडी सांगा, परिस्थिती का
हा
अच्छा अच्छा, पाहुणे म्हणजे तुम्हाला गाडी लागते का?
आमची? हा,
हा.
तुम्ही देणार आहे घेऊन?
अहो तुमच्या आशीर्वादाने आहे ना बर का, 25 ट्रॅक्टर कांदे कापून पडेल माझ्या वावरात, 25 ट्रॅक्टर.
मग एक काम करा, ते इका कांदे सगळे मला गाडी घेऊन द्या.
काय?
अहो
पुढचं ऐकून तर घ्या ना तुम्ही.
हा बोला.
काय जावाई बाबा,
गाडी कोण घेऊन देत असत?
सासरे.
हे सासू सासरे तुमचे.
हा हा,
हा, आता तुम्ही आहे ना अपेक्षा जरा कमी करा. मी आहे ना यांच्याकडून आहे ना गाडी, आता त्यांची परिस्थिती तशी नाही ना रे.
मी नवी गाडी नाही म्हणत, सेकंड हँड गाडी द्या म्हणतोय.
मग अच्छा अच्छा, सेकंड हँड लागते ना
4-5 लाखाची गाडी द्या.
अहो 4-5 लाख म्हणजे काही थोडे आहे का जावाई बापू?
काय आता काय एवढे 4-5 रुपये पाहिले भेटायला.
मला नका सांगू ते
पाहुणे, एक काम करा
मरणाचं ऊन पडत गाडीवर, ऊन लागू राहिले मला.
अहो घरात त्याला आहे तर साखर नाही.
ते नका सांगू, का ते नाही सोडणार मी.
म्हणजे तुम्ही नाही नाही, काठी काय साठी मारा मारा झाला तुमच्या
अहो काय दाबा दाबा पाहुणा भारी सुद्धा
पुरीला मारितो पाहुणा.
या पुरीला.
हा.
ते डा उभे रडू राहील पा.
अरे अरे अरे, लोकायला पुरी भेटती नाही, सोन्यासारखी पोरगी.
हं? हं?
हा
माझी काही किंमत नाही का? सोन्यासारखा जावई नाही का?
अहो जावई या बाई, तुम्ही त्यांचे जावई काय, आमच्या गावचे जावई काय, सगळ्या गावचे जावई.
मग एक काम करा, सगळ्या गावाचं जावं येईन मी, वर्गणी करा गावातून आणि मला गाडी घेऊन द्या.
हा नाही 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 नाही, ते बरं नाही वाटणार पाहुणे.
हा वर्गणी करा.
या बाय ऐका ऐका, मी गाडी घेऊन देतो तुम्हाला, मी हा फक्कड गाडी घेऊन देतो तुम्हाला, पण ती 7-8 लाखाची नाही, मारुती ओमनी चालेल का?
हा द्या, गाडी घेऊन द्या मला. नाही नाही,
सरपंच काय बोलू राहिले तुम्ही?
सरपंच तुम्ही काय बोल राहिले राव तुम्ही?
मला स्विफ्ट डिझायर गाडी लागती,
बाबूराव तुझा जावई काय माझा जावई काय, सगळ्या गावाचे पाहुणे येते.
मला स्विफ्ट डिझायर गाडी लागती.
आणि तुम्ही जर 4 महिने आमच्या मागितले मग पैसे.
जो मागील तो त्याच्या आईला तो अजिबात मागणार नाही.
शिव्या देऊ नका, गाडी द्या.
देईल देईल. असं तुम्हाला असं वाटतं का मी गाडी देईल आणि तुमच्या पैसे मागायला? अजिबात नाही. मी गाडी आहे ना माझा जावई समजून, माझा गावचा जावई समजून आणि या मुलीच्या तोंडाकडे पाहून हे करू राहिलो त्या मग अहो 2 मुलीचे लग्न झाले माझे, 2 मुली आहे.
तुम्हाला पोरगी आहे का? तुम्हाला पोरगी आहे का? लग्न नाही झालेलं ना? एखादी असली तर मला द्या, मी तुमच्या पोरीसोबत लग्न करतो आणि तुम्ही गाडी घेऊन द्या.
या बाय मग ना बुटड काढील बरं का, बुटड काढून तोड जोडील मी, चांगला तेवढाच वाईट.
अहो तुम्हाला काही कळते का काय बोलताय तुम्ही?
तुम्ही काय म्हणले?
हा हा, अरे तसं आहे का बावळट?
जावे सारखं, मग पोरगी द्या मला.
या बाय मी तुला अरे कारे केलं आता, माझ्या पुरी सारखी माझी पोरगी नाही म्हणत, मला दोन मुली आहे, ही माझ्या मुली सारखीच आहे असं समजून मी
मग हा करा. हा.
अरे तुला आकलेला पता आहे का माणूस काय सांगतोय?
ऐका. हा, मी गाडी देतो, माझ्याकडे मारुती ओमनी पडलेली आहे एक साईडला.
हा?
मला पडलेल्या गाड्या नको, मला अशी उभी गाडी लागती.
अरे चालू गाडी आहे.
चालू नको मला तुमची ओमनी.
ए, ए, आ, वा.
ए,
अरे,
डोक्यातच घालीन डोक्यात.
काय करू राहिली?
हा? पाहुणे जर आबा येऊच ना, तुम्हाला एकदा सांगतो. हा
अहो काय पाहुणे पाहुणे लावले, पाहुणे तुमचं ऐका ना, पाहुण्यानी काठी घेतली आणि तुमचा मुर्दा पाडील आणि माझी सुद्धा किंमत करीना.
बस.
अशा पाहुण्याला ना एकच विलाज आहे, आज जर फोन केला ना पोलिसांना तर 10 मिनिटात गाडी आणि तीच गाडी समजत तुमची.
मला घटस्फोट लागतो आता, मला घटस्फोट पाहिजे.
हा.
मला पोरगी नको, गाडी नको, काहीच नको, बिडी नको.
का बरं
भिडे.
तुम्ही काय म्हणले आता?
सांगू राहिलो, कायदा शिकू राहिलो मी बाबूरावला.
तुम्ही काय म्हणले? पोलिसात देईन.
नाही नाही दिलं, अहो नुसतं बाबूरावला सांगू राहिलो.
हा.
एक फोन जर केला ना मी स्वतः सरपंचानी.
सरपंच गावाने.
याला याला कोणी सरपंच केलं रे?
हे बाई नीट बोल, नीट बोल,
हा, जाऊ भांडण लावायला आला का आपल्यात?
नीट बोला.
अहो आमच्या गावची खूप चांगले व्यक्तिमत्व आहे ते, असं नका बोलू जावायला.
हा मग
चांगलं वेळ.
सगळ्या गावचे भांडणं मिटीत असतो मी.
अहो तुमच्या वडिलांना
हा, आपलं नाही मिटू शकत तुम्ही भांडण. हा, आपण माघारच घेणार नाही गाडी आल्याशिवाय.
तुम्ही कुणाला इज्जतच देत नाहीये, स्वतःच चालवताय.
पाहुणे तुम्हाला पाहुणे म्हणतो, गाडी लागती का तुम्हाला आता?
गाडी लागती कुठं?
लागती ना, चला माझ्या बरोबर, माझी गाडी देतो ना.
तुमची कोणती
अरे तू गाडी तर बघा ना पाहुणे.
स्विफ्ट डिझायर आहे का?
हा,
मग एवढ्या वेळेस काय समजत नव्हतं का तुम्हाला?
तुम्हाला जी लागती तीच गाडी आहे, तीच देतो.
अहो, मी काय म्हणते, त्यांची गाडी कशाला घेताय तुम्ही?
चला अगं चल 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 चल.
घेऊ दे घेऊ दे, या बाय दान करण्यामध्ये आनंद आहे मला.
कधीच आहे मॉडेल? कधीच आहे मॉडेल?
ते मला ते RC book बघावं लागेल, माझ्या ध्यानात पण नाही.
2015 प्लस आहे ना?
2-3 गाड्या आहे.
बरं बरं बरं.
तुम्हाला पटली तर घ्या, आणि 5 पैसे बी देऊ नका, तुम्ही पण देऊ नका, तुमच्याकडे पैसे पण मागणार नाही.
नाही नाही, मला घ्यायचीच आहे. नाही नाही, मला उलट पेढे वाटायला पैसे द्या तुम्ही.
हा त्या पेढे वाटेल, मीच पेढे वाटेल का? आपल्या आपल्या बाबूरावचा जावई असा.
चल ग, पूजा बिजा करायला चल तिथं.
अहो सरपंच
नाही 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 आता नाही, आता आम्ही दोघं गाडी देतो यांना फक्त.
अहो सरपंच नाही नाही, द्यायची नाही आपल्या गाडी.
आज नाही उद्या तुम्ही
नाही नाही
चला तुम्ही, चला चला
आमच्या दारात
सरपंच,
चला
येणार.
सरपंच जाऊ नका.
नाही नाही, आम्हाला नकोय गाडी.
तुमच्या नावाने वाद
सरपंच चला, सरपंच चला.
आयला काय ताण झाला गाडी बाबूराव, का बरं नको म्हणतो?
अहो, अहो, ऐका, नकोय गाडी आम्हाला,
तुमचे काय वाद, तुमचे काय वाद होतील. नाही नाही द्यायची.
नाही म्हणणार ना.
नको गाडी आम्हाला.
आज गाडी मागेल, उद्या काही मागेल तो.
अरे मी आहे ना, उद्या काय ताकद आहे काही मागायची.
हा नाही नाही नाही, आज गाडी मागितली, उद्या काही मागेल तो.
हे बाबा,
उद्या काय नको मला,
हा,
ऐक ऐक,
मला
नाही.
यांचं म्हणणं बरोबर आहे. आज गाडी मागशील, उद्या रेल्वे मागशील.
हा? हा
रेल्वे
हा कुठून द्यायची मग?
मग याला कुठे द्यायची? हा उद्या विमान मागला.
रेल्वे काय बोकंडी घेऊन झोपू का मी? रेल्वे
या बाय तू आता आहे ना, आता गाडीच्या पलीकडे काही मागणार नाही अशी कबुली दे.
हा रडू नको काय, रडू नको.
मला काय नको, गाडी द्या फक्त.
नाही ना आमदार हा दुसरा पाहून देईल मी.
नाही नाही अरे वाढवा नको
हा
चला जातो
बोलू,
हा जाय जाय जाय.
जातो मी मग.
नंतर काही मागणार नाही ना.
नाही नाही,
आणि चाल मग, चाल
हा जा जा.
फक्त कधी मध्ये फक्त डिझेलला पैसे.
कुठे? हा डिझेलला द्या जाईल, पण नंतर जर पुन्हा म्हणजे विमान दे रेल्वे दे असं म्हणणार नाही ना.
हा हा हा, नाही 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 नाही,
ठीक आहे बाबूराव, नाही म्हणणार, चला मी गाडी घेऊन
जा,
चला चला
टाकतो आणि नंतर मग तुला घ्यायला येईल त्या गाडीमध्ये.
जा, तूच जाय तिकडे. काय नाही काय
चल.
चला चला,
हे आता नाही, आता नाही, फक्त गाडी ताब्यात घे, चल.
पूजा बिजा करायला.
नंतर नंतर
आम्हाला नाही करायचं.
जा, तुम्हीच करा तुमच्या गाडीची
एकदा,
जा
पूजा.
अहो जावई एकदा गाडी तर ताब्यात घ्या ना माझ्याकडनं तुम्हाला.
बर बर बर, डिझेल आहे ना त्याच्यात?
हा भरपूर डिझेल
चल
जा.
टाकी पॅक करून देतो. चला चला.
चला चला चला.
हायला काय
काय बघून दिले हो मला तुम्ही हे?
लईच आडबंग पाहुणा आहे हो.
लय झाड बघ हो.
अख्ख्या रस्त्याने मला मारत मारत आणले त्यांनी.
आता मी काय म्हणते, सरपंच जरी गाडी द्यायला चालले पण आज ना उद्या त्यांचे पैसे द्यावे लागतील ना हो.
अहो पर पैसे नाही मागणार आई.
हा
ती गाडी एक पार भांगार होईल. ती काय तो काय चालवीत नाही आई. आता त्यांना मन समजत केली त्याची. आणि तो बाई गाडी घेऊन जाईल 4 दिवस आपल्याकडे येईल, द्या डिझेलला पैसे पैसे डिझेलला पैसे मागे जायला सांग.
मग बया, काय नवरा आडबंग आहे हो.
आणि परत पुरेला त्रास का आपल्या?
हा मला नव्हतं माहित पाहुणा एवढा आडबंग आहे ते.
हा? हा? अरे काय
हा
काय करू आई, रोजच झेलावं लागते.
वागत काय नाही.
बघ आता मी तुला सांगते, ह्यांचे नखरे ना खूप वाढत चाललेत.
हा
ऐक, नाही नाही,
मला ह्यांच्या सोबत जायचंच नाहीये.
नाही जाऊ नको.
तू काय कर माहितीये का, थोड्या दिवस राह.
नाही नाही याची जिरू आपण आता.
हा जाऊ दे.
तू जाऊ नको. हा फोन सुद्धा करू नको, फोन सुद्धा करू नको त्याला आता हा हा त्याची जिरूच आता आपण.
अहो आपल्या समोर आपल्या आपल्या लेकीला आपल्या समोर मारितो ना हो पाहुणा. हा जीवाला काय वाटत असेल?
मी जमीन ओपी पण त्याची जिरूच.
तू रडू नको, चल घरात चल.
हा चल मग चल, चल मग चल चल चला ए स्वयंपाक कर, जेव घाल.
यायची ना, जाऊ दे, जिरू दे. हा पाहुणे कोण गाड्या देते आणि कोण बायका देते.
पोर उपाश, पोर उपाशी असं चल.
काय पुरी काय रस्त्यावर पडेल काय?
हा.